नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, आपल्याला आता गेल्या एक दिवसापासून म्हणजे कालपासून बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये असं सांगण्यात आलं की ही वेबसाईट आहे आणि ह्या वेबसाईटवर तुम्हाला माहिती भरायची आहे. काही जिल्ह्यांमध्ये परीक्षिका मॅडम स्वतः भरतायत, म्हणजे काही जिल्ह्यांमध्ये माहिती गोळा केली जाते आणि काही ठिकाणी सांगितलं जाते की माहिती भरा. पण मला असं वाटतं की आपण गेल्या बऱ्याच म्हणजे दोन हजार एकवीसपासून ऑनलाईन काम करायला लागलेलो आहोत आणि हे वेबसाईटवर भरायची माहिती, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचं काम केलं, त्याच्यामध्ये पोर्टलवर काम केलं, त्या पद्धतीने लॉगिन करायचं आहे, म्हणजे रजिस्ट्रेशन करायचं आहे, सेम पद्धतीने करायचं. याच्यामध्ये थोड्या स्टेप्स वेगळ्या आहेत. तर मला असं वाटतं आपली ही माहिती अंगणवाडी सेविकेचं प्रपत्र तीन आपण स्वतः भरू शकतो. जर तुम्हाला वाटलं हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि ह्या पद्धतीने तुम्ही नक्कीच भरू शकता. वेबसाईट तुम्हाला प्रत्येकांना तुमच्या स्तरावरून जर मिळाली तर तुम्ही त्या पद्धतीने भरायचं आणि जर तुमच्या मॅडम भरत असतील तर चांगली गोष्ट, परंतु जर तुम्हाला मिळाली तर नक्कीच या पद्धतीने भरायचं. बघा, त्या वेबसाईटवर गेल्या म्हणजे सर्वप्रथम आपल्याला ह्या पद्धतीचं पेज ओपन होणार. ह्या पद्धतीचं पेज ओपन झालं का मग इथे कॉलम दिलेला आहेत. सर्वप्रथम आपलं इथं नाव टाकायचे, पूर्ण माहिती इंग्रजीमध्ये आहे. इथं आधी पूर्ण माहिती म्हणजे आपलं नाव भरायचं आहे, त्याच्यानंतर ईमेल I D टाकायचा आहे, अचूक टाकायचा आहे, त्याच्यानंतर मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि त्याच्यानंतर मग मी तुम्हाला पुढचं सांगते. एवढ्या तीन माहिती भरल्यानंतर मग आपल्याला हे ऑप्शन येतं, हे ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. बघा, माझं नाव टाकलं गेलं, ईमेल I D टाकला गेला, मोबाईल नंबर टाकला गेला आणि त्याच्यानंतर मी आता हे इथे क्लिक इथं क्लिक करायचं आहे तुम्हाला. इथं क्लिक केल्यानंतर मग आपल्यासमोर पेज जे ओपन होतं ते तुम्हाला मी दाखवते. बघा, ह्या पद्धतीचं पेज ओपन झाल्यानंतर आपल्याला जो तीन नंबरचा जो ऑप्शन आहे ते तुम्हाला क्लिक दोन नंबरचा ऑप्शन बघा, सॉरी दोन नंबरचा ऑप्शन, तर आपल्याला डेजिग्नेटेड ऑफिसर इथं याला क्लिक करायचं आहे. बघा, इथं टिक करायची, लक्षात ठेवा. ह्या ऑप्शनला समोर तुम्हाला याच्यात ह्या चौकोनमध्ये क्लिक करायचं आहे आणि इथं क्लिक केल्यानंतर मग बघा मी क्लिक केलेला आहे. ते क्लिक केल्या गेल्यानंतर मग खाली आपल्याला ओकेवर क्लिक करायचं आहे. बघा, इथं आधी क्लिक झालं आणि त्याच्यानंतर ओकेवर क्लिक करायचं आहे. ऑप्शन दोन नंबरचं लक्षात ठेवा, डेजिग्नेटेड ऑफिसर हे आहे ते. फक्त तुम्हाला दोन नंबरचं ऑप्शन लक्षात ठेवायचं आहे. इथं टिक मार्क करायची आहे, नंतर खाली ओकेला क्लिक करायचं आहे. हे झाल्यानंतर मग ते झाल्यानंतर मग आपण खालच्या ऑप्शनला, हे बघा, ह्या ऑप्शनला फॉर्म परमिशनला आपण क्लिक केलेला आहे. ते क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर ह्या पद्धतीचं पेज ओपन होणार. बघा, आपण आधी आपलं नाव टाकलं, ईमेल I D टाकला, मोबाईल नंबर टाकला, त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगितलं तीन नंबरच्या ऑप्शनला तुम्ही ते दोन नंबरच्या ऑप्शनला डेजिग्नेटेड ऑफिसरला क्लिक केलं, त्याच्यानंतर मग फॉर्म परमिशन, तर याच्यावर आपल्याला क्लिक करायचं. याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर इन्स्पेक्शन फॉर्म तीन हा ओपन होणार. मग आपल्याला याला क्लिक करायचं आहे आणि याला क्लिक केल्यानंतर ओकेला तुम्हाला क्लिक करायचं आहे. बघा, ओकेवर इथं टिक केली, या टिकला केल नंतर ओकेवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. बघा अशा पद ओकेला क्लिक करायचं आहे. ओकेला क्लिक करून झाल्यानंतर मग पुढचं ऑप्शन तुमचं ओपन होतं, सिलेक्ट डिपार्टमेंट. तर बघा आपलं इथं हे टाकून झालेलं आहे. तीन नंबरचं प्रपत्र जे आहे ते तीन नंबरचं क्लिक झालं. त्याच्यानंतर सिलेक्ट डिपार्टमेंट याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. बघा हे करत असताना अडचण देखील येऊ शकते, कारण की ती एक वेबसाईट आहे आणि वेबसाईटला अडचण ही येऊ शकते. त्याच्यामुळे याच्यावर क्लिक केल्यानंतर लगेच जर ओपन झालं नाही तर परत याच्यावर परत इथेच क्लिक करायचं. बघा ह्या ॲरोला क्लिक करायचं. ह्या ॲरोला क्लिक केल्याबरोबर तुमच्यासमोर सगळे डिपार्टमेंट ओपन होतील. सगळे डिपार्टमेंट ओपन झाल्यानंतर मग आपले जे डिपार्टमेंट आहे आता इथं खाली आहे याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं. बघा woman and child woman and child development हे आपलं महिला आणि बालकल्याण हे आपलं डिपार्टमेंट आहे, तर आपल्याला याच्यामध्ये क्लिक करायचं आहे. बघा मी पण माझं आलेलं आहे, ते क्लिक केल्या गेल्यानंतर तुम्ही बघू शकता हे आलेलं आहे. त्याच्यानंतर आता सब डिपार्टमेंट, मग सब डिपार्टमेंटसाठी आपल्याला परत इथं क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर ते लगेच येत नाही, थोडं थांबायचं, परत थोडं थांबल्यानंतर ते येतं. सब डिपार्टमेंटला क्लिक करायचं. त्याला क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीचं बघा सब डिपार्टमेंटचं असं आलं का लगेच मग आपल्याला ह्या ॲरोला क्लिक करायचं. बघा woman and child development department फक्त तेच नाव येईल आणि त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं. याच्यावर क्लिक करून झाल्यानंतर मग आपल्याला मग त्याच्यानंतर मग विभागाचा पर्याय, त्याच्यावर क्लिक केल्यानंतर मग आता आमचं नाशिक विभाग आहे तर मी नाशिक विभागावर क्लिक केलेला आहे. बघा अशा पद्धतीने करायचं आहे. आणि त्याच्यानंतर मग जिल्ह्याचं जिल्हा येतो. आपला विभाग झाला का विभागातला कुठला जिल्हा, तर लगेच मग मी जिल्ह्याच्या याच्यावर क्लिक केलं का मग हे येतं. बघा मग जिल्हा आमचा जळगाव जिल्हा आहे. जळगाव जिल्ह्याच्या याच्यावर क्लिक केल्या गेल्यानंतर ओकेला क्लिक करायचं आहे. जिल्हा झाल्याबरोबर लगेच तालुक्याच्या याच्यावर क्लिक होतं. तालुक्याच्यावर क्लिक झाल्यानंतर तुम्ही बघू शकता चोपडा तालुका आहे, तर मी त्याच्यावर क्लिक केलेला आहे आणि खाली ओकेवर क्लिक करायचं आहे. हे ऑप्शन ऑटोमॅटिक येत चालतात. एक धरलं आपण विभाग टाकला, विभाग टाकल्याबरोबर लगेच जिल्हा येतो. जिल्हा आल्यानंतर नंतर तालुका येतो. तालुका झाला का त्याच्यानंतर मग पुढचं ऑप्शन हे गावाचं येतं. बघा पण इथं क्लिक केल्यानंतर एक गोष्ट लक्षात ठेवा, इथं तुमचे आता डिस्ट्रिक्ट दोन नंबरचं ऑप्शन होतं म्हणून दोन नंबर आलं. तालुक्याचं इथं दोन नंबरचं ऑप्शन होतं, दोन नंबर आलं. इथे तुम्हाला नावं दिसणार आहेत, फक्त विभागाचं नाव तुम्हाला नाशिक दिसेल, परंतु हे दोन नंबर सिलेक्ट झाले म्हणून टेन्शन घेऊ नका. तिथं बघायचं आपला पर्याय कुठला आहे, तर माझा दोन नंबरचा पर्याय म्हणजे जळगाव दोन नंबरच्या पर्यायाला होतं, तालुका देखील. तर हे अशा पद्धतीने येईल, टेन्शन घ्यायचं नाही. त्याच्यानंतर मग आपला पर्याय येतो पुढचा प्लीज सिलेक्ट विलेज, मग याच्यावर आपल्याला क्लिक करायचे. याच्यावर क्लिक केल्यानंतर मग आपण आपलं गाव, आता सगळे गावं दिसतात, याला देखील थोडा वेळ लागतो, थोडं थांबून जायचं कारण ही वेबसाईट आहे, परत परत मी तेच सांगते. तर आपल्या गावाचं नाव सरकत जायचं, स्क्रोलिंग करायचं आणि मग आपलं गावाचं नाव कुठं येतं ते बघायचं. आता माझं व्हिडिओ आलं तर बघा तुम्ही बघू शकता व्हिडिओ आलं तर मी व्हिडिओवर क्लिक केलं आणि त्याच्यानंतर ओकेवर क्लिक केलं. इथपर्यंत झाल्यानंतर मग बघा विलेजला देखील दोन नंबर सिलेक्ट झाला. आता ते येऊ द्या, याच्यानुसार आपण बघत जायचं, आपण व्यवस्थित क्लिक केलेले आणि त्याच्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही. आणि त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला पासवर्ड तयार करायचा आहे. आपण सगळ्यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला पासवर्ड तयार केला तसाच पासवर्ड इथं तयार करायचा आहे आणि तोच कन्फर्मला देखील टाकायचा आहे. म्हणजे इथे जो टाकला तो इथे टाकायचा आहे आणि तो पासवर्ड कृपा करून लिहून ठेवा, लिहून ठेवा. आणि करत असताना आपल्याला अल्फाबेट आणि म्हणजे आपल्याला अक्षर आणि अंक असे वापरून आपल्याला तयार करायचं आहे. आता मी आठ अंकी पासवर्ड तयार केलेला आहे. लाडकी बहीणला देखील पा आठ अंकी करायचा होता, आता तुम्ही देखील त्या पद्धतीने करा. मी आठ अंकी तयार केला आणि माझा सक्सेस देखील झाला. मी तुम्हाला आता ते पुढे दाखवतेच. तर अशा पद्धतीने मी पासवर्ड तयार केलेला आहे. आठ अंकी पासवर्ड तयार केला. मी परत एकदा सांगते की अक्षराने सुरुवात करायची आणि आकडे पण टाकायचे, अक्षर आणि आकडे, आणि हा लिहून ठेवा आणि तो शो होत नाही, त्याच्यामुळे टाकत असताना काळजी घ्या. जे आठ अंक तुम्ही इथे टाकणार म्हणजे जे इथं पासवर्ड असेल तोच तुम्हाला कन्फर्म पासवर्ड करायचा आहे. आणि ते सगळं टाकून झाल्यानंतर बघा आता माझा तयार झालेला आहे. तयार झाल्यानंतर म्हणजे पासवर्ड जो इथं टाकला तोच मी इथं टाकलेला कन्फर्म पण केलेला आहे. त्याच्यानंतर रजिस्टर ह्या ऑप्शनला आपल्याला क्लिक करायचं. म्हणजे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला रजिस्टर कसं करायचं हे मी सांगत आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ अगदी व्यवस्थित बघा. बघा रजिस्टरवर क्लिक केलेला आहे, इथं बघू शकता अशा पद्धतीनं बघा हे रजिस्टरला क्लिक केलेला आहे. क्लिक केल्यानंतर मग ज्यावेळेस तुमचं रजिस्टर होईल तर त्यावेळेस तुम्हाला अशा पद्धतीचा जर मेसेज आला तर समजून घ्या तुमचं रजिस्टर झालेलं आहे. Registration successfully welcome Pushpavati More, म्हणजे माझ्या नावासहित डॅशबोर्डला ते सक्सेसफुल म्हणजे रजिस्ट्रेशन माझं झालेलं आहे. आणि आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला फक्त आपल्याला जे सांगण्यात आलं आणि हे आपल्याला दोन हजार तेवीस आणि चोवीस साठीचा जे एकूण वर्ष असतं त्याची माहितीसाठी म्हणून आपल्याला हे रजिस्ट्रेशन करायचं आहे. आणि मला असं वाटतं की हे रजिस्ट्रेशन करायला खूप वेळ लागू शकतो, परंतु जर आपण प्रत्येकाने ह्या पद्धतीने जर रजिस्ट्रेशन करून घेतलं तर आपलं पटापट काम होईल आणि हे रजिस्टर लवकरात लवकर होईल. लाडके बहीणचं काम देखील आपण खूप जोरदाररित्या केलं तर हे देखील आपण करू शकतो. आणि आता याच्यानंतर प्रपत्र तीन कसं म्हणजे ते पुढची प्रोसेस लॉगिंग कसं करायचं हे पण मी उद्याच्या वेळेच्या माध्यमातून सांगणार, परंतु त्यासाठी आधी तुम्ही रजिस्टर व्यवस्थित करा आणि हे करत असताना अडचण ही येणार आहे, मला देखील आली, थोडा वेळ लागतो. जसं नेटवर्क किंवा वेबसाईटवर काम करणारे जर जास्त असले तर ती वेबसाईट रिच दाखवते, म्हणजे ती वेबसाईट लवकर लवकर चालत नाही किंवा आपल्याला ते भरायला अडचण देखील येऊ शकते. फक्त थोडं थांबून घ्यायचं आणि त्या पद्धतीने करायचं. आपण लाडकी बहीणचं काम सगळ्यांनी केलेलं आहे, पोर्टलला काम केले, पोर्टल वेबसाईट एकच असतं आणि वेबसाईट ही कधी कधी स्लो पण चालते, अशा पद्धतीने होतं त्याच्यामुळे. आणि शक्यतो हे काम सकाळी किंवा रात्री जर तुम्ही करून घेतला, आपला स्वतःचा वैयक्तिक रजिस्ट्रेशन करायचं आहे तर त्याच्यासाठी आपण सकाळी किंवा रात्री करा, म्हणजे वेबसाईट जास्त हे होणार नाही. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी फक्त रजिस्ट्रेशन कसं करायचं हे सांगितलं, याच्या पुढचं लॉगिंग वगैरे करायचं देखील उद्याच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगते. आजचा व्हिडिओ पुरता एवढंच, धन्यवाद.